आहे ते आपण सर्वजण जाणता. जत मतदारसंघाचे प्रतिनिधित्व
आले आले लगेच.
मार्गदर्शन केंद्राच्या उशीमधून शेकडोच्या संख्येने अधिकारी झालेले तालुक्यातील तरुण तरुणी दादांच्या दूरदृष्टीच्या यशाचे साक्षीदार आहे.
आले आरोप केला घरला आले घरात.
बालकांच्या आणि तरुणांच्या मन, मेंदू, मनगटाच्या आंतरराष्ट्रीय स्तराची भव्य अशी साहित्य क्रीडा नगरी उभारणीचे ध्येय आम्ही मुळाशी बाळगून आहोत.
बोलल्याला.
जत नगरीतील नागरिकांच्या आरोग्य सक्षमीकरणाचा आणि पर्यावरण संवर्धनाचा एक संकल्प. सार्वत्रिक निवडणूक 2025 जतच्या सर्वांग सुंदर विकासासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष.
हा, काय म्हणलं?
हे सगळेच घ्या मग व्हिडिओ शूटिंग.
सगळे सगळे घ्या.
आणि संवर्धनाबाबत आम्ही सातत्याने प्रयत्नशील असू. स्वर्गीय अशोकदादा शिंदे हे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असताना विद्यानगर जत इथे 210 घरांच्या छतावर पाणी संकलनाचा बोर पुनर्भरण कार्यक्रम हाती घेतल्यानंतर विद्यानगर पॅटर्न म्हणून या कार्यात राज्यभर गौरव झाला होता. जलद शहरीकरणामुळे.
2025 राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार गट, रासप गट याचे अधिकृत उमेदवार, सगळ्यांचे लाडके जत शहराचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 10चे अधिकृत उमेदवार सलीम भैया नदाफ, त्याचप्रमाणे अनुसया प्रकाश माने प्रभाग क्रमांक 10 मध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे निवडणुकीसाठी उभे आहेत. त्यांचं चिन्ह आहे हात. तर येत्या 2 तारखेला सगळ्यांनी हात या चिन्हासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना, त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत नाना, यांना प्रचंड मताने विजयी करा. त्या सर्वांचं विजन 2030 हे विजन सर्वांच्या समोर यांनी मांडलेलं आहे. या विजनमध्ये जत शहराचा सर्वांगीण विकास हा सुद्धा आपल्या सर्वांच्या समोर मांडलेला आहे. त्यात ज्या मूलभूत आपल्या गरजा आहेत, रस्ते असतील, गटारी असतील, गटारीमध्ये अंडरग्राऊंड गटारी असतील, ट्रिमिक्स रस्ते असतील, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी जे आश्रमगृह असतील, त्याचप्रमाणे उद्यान असतील, उद्यानांचं सुशोभीकरण असेल, नाट्यगृह असतील, रस्ते असतील, या सर्वांचा सर्वांगीण विकास जर आपल्या सर्वांना करायचा असेल तर त्यासाठी सर्वांनी हात या चिन्हाला भरघोस मतांनी निवडून आणायचा आहे. आणि ज्यावेळेस हा सर्वांनी या हात या चिन्हासमोरील बटन दाबून हे ज्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मतांनी जर निवडून दिलं तरच जत शहराचा सर्वांगीण विकास होईल. तर येत्या 2 तारखेला हात या चिन्हासमोरील बटन दाबून या उमेदवारांना, त्याचप्रमाणे प्रभाग सर्व 1 ते 11 प्रभागात उभारलेल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जे जे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मताने विजयी करा. यांना प्रचंड बहुमताने विजयी करून जत शहराचा सर्वांगीण विकास करा. धन्यवाद.
श्री प्रकाश माने व सलीम नदाफ यांनी जनसेवा गेले 10 वर्ष या प्रभागामध्ये केलेल्या आहेत. कोरोना काळामध्येही सलीम भाई यांनी कोरोना वॉरियर म्हणून प्रसिद्ध आहेत. गेले प्रकाश माने सुद्धा या वॉर्डातून अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्यांचे पत्नी अनुसया प्रकाश माने व सलीम नदाफ टपाले या प्रभाग 10 मधून काँग्रेस पक्षाकडून लढवत आहेत. आम्हाला आशा आहे की प्रभाग 10 मधून अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांना प्रतिसाद मिळत आहे. असंख्य त्यांचे मताने निवडून येतील अशी आहे. सर्वांनी या काँग्रेस पक्षाला आशीर्वाद द्यावा अशी मी विनंती करतो. थांबवतो.
जत नगरपरिषद निवडणूक 2025 भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या काँग्रेस पक्षाच्या राज्याचे नेते माननीय विश्वजित कदम साहेब, जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील व जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या माध्यमातून व यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 10 या 10चे सर्वसाधारण महिला गट उमेदवार सौ अनुसया प्रकाश माने व नागरिकांचा मागास या गटातील उमेदवार माननीय श्री सलीमभाई नदाफ व नगराध्यक्षपदाचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय सुजय नाना अशोकराव शिंदे यांच्या हात या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने काँग्रेस पक्षाला निवडून द्यावं ही विनंती करतो. गेल्या 5 वर्षात प्रभाग क्रमांक जुना 8 व आताचा नवीन प्रभाग क्रमांक 10 या प्रभागामध्ये माननीय विक्रमदादा सावंत यांच्या माध्यमातून 1 कोटी 64 लाख रुपयाचा उच्चांकी निधी आणि विकास कामं ह्या प्रभागात झालेले आहेत. त्या विकास कामाच्या जोरावर आम्ही परत एकदा तुमच्या मतरूपी आशीर्वादासाठी तुमच्या समोर येत आहे. तर सर्वांनी मतरूपी आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावेत.